नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज रोजी आपला टोमॅटो प्लॉट हा साधारणतः तेरा दिवसात झालेला आहे. तर या तेरा दिवसापर्यंत आपण या टोमॅटो प्लॉटमध्ये काय नियोजन केलं आहे, त्यानंतर कोणकोणत्या फवारण्यांचा वापर केला आहे, याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर जे पण शेतकरी बांधव नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपले व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, आपण साधारणतः प्लॉट लागवड केल्यापासून साधारणतः तिसऱ्या ते चौथ्या दिवशी एक पहिला स्प्रे घेतला होता. त्याच्यामध्ये आपण अल्फामेथ्रिन हे प्रति आपला वीस लिटर शिकार पंपासाठी आपण दहा मिली या कीटकनाशकाचा वापर केलेला होता. यामध्येच आपण कॉपर, ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर केलेला होता. या ब्लू कॉपरचं प्रमाण साधारणतः आपण दोनशे वीस लिटर पाण्यासाठी आपण साधारणतः चाळीस ग्रॅम आपण या बुरशीनाशकाचा वापर केलेला होता. त्यानंतर मित्रांनो, आपण दोन तीन सीवीडच्या फवारण्या घेतलेल्या होत्या. त्यानंतर आज रोजी तेरा दिवस दिवसाचा प्लॉट आहे आपला. तर आज आपण फवारणी घेत आहोत. तर या फवारणीमध्ये आज आपण मेलोडिओ या उत्पादनाचा वापर केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता मेलोडिओ. तर हे एक सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे. या फंगीसाईडपासून आपल्याला डावणी तसेच करपा अशा अनेक प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या टोमॅटोपासून रोखण्यास ही छान प्रकारे मदत होत असते. त्यानंतर आपण आज परत याच्यामध्ये एक सीवीड वापरलेलं आहे, ते म्हणजे हंस. हे यू एस के कंपनीचे उत्पादन आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हुमिक ॲसिड, त्याच्यानंतर ॲमिनो ॲसिड न वेगवेगळेच एन्झाईम्स या सीवीडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. व यामध्येच आपण एकोणावीस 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 अशा एन पी के या उत्पादनाचा वापर केलेला आहे फर्टिलायझरचा. तर मित्रांनो, हा स्प्रे तेराव्या दिवशी घेण्याचं कारण तर मुख्यतः ज्या आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये छोटे छोटे आपले रोपं आहे, तर या रोपांमध्ये ज्या नवीन कोवळ्या ज्या फुटी निघतात या फुटी आपल्या लवकर बाहेर निघाल्या पाहिजे वर जोमाने आपल्याला वाढ याची झालेली पाहिजे. यासाठी आपण एकोणावीस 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 या उत्पादनाचा वापर केलेला आहे. त्यानंतर जे हंस हे जे सीवीड आहे, या सीवीडचा वापर आपल्या पिकावर सध्या वातावरणातील बदल व जो आपला अतिरिक्त पाणी किंवा कमी पाणी यामुळे आपल्या ज्या पिकावर जे ताण आलेले असतात यासाठी आपण सीवीडचा वापर केलेला आहे व बुरशीजन्य रोगांसाठी आपण मेलोडिओचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करून आपलं चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.